नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या ह्या पंचवार्षिक प्रचार सभेनिमित्त आज ह्या प्रचार सभेचं अध्यक्षस्थान ज्यांनी स्वीकारलं ते आमचे आपले सर्वांचेच आदरणीय मधुकर दादा गायकर, त्यांच्या समवेत यशोमंदिरमध्ये ज्यांना अभ्यासू म्हटलं जातं असं माजी अध्यक्ष सन्माननीय बीजी गायकर साहेब आणि धुरंधर व्यक्तिमत्व श्री बी आर आरोटे साहेब आणि संचालक असताना त्यांच्या कालखंडामध्ये संस्थेच्या वसुलीसाठी ज्यांनी अतोनात प्रयत्न केला आणि आपल्या कर्तव्याची जी ठसा उमटली असे वाळून साहेब, आणि आताच सतीश बांगर यांनी सांगितलं का उद्योजक म्हणून जे काळाचौकी शाखेमध्ये त्या ठिकाणी कार्य करतात असे संचालक आणि आजचे उमेदवार माननीय भानुदास आरोटे साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ. मित्रांनो, ह्या सहकारी संस्थेमध्ये मी तेहतीस वर्ष काम केलं, लिपिक पदापासून तर अगदी अधिकारी पदापर्यंत काम केलं. ही संस्था उभी राहताना मी पाहिलं एम एस दादा यांच्याकडे जे विजन आहे, जी दूरदृष्टी आहे, ती दूरदृष्टी असल्यामुळे आज संस्थेला आकार प्राप्त झालेला आहे. कारण दादांनी त्यांच्या आयुष्यातील बहुमूल्य वेळ ह्या संस्थेसाठी दिला आणि एक फोर पिलर नावाची सिस्टम तयार केली. ह्या फोर पिलर सिस्टममुळे आज संस्थेचा जो डॉलर आहे तो भक्कमपणे उभा आहे. दुसरी गोष्ट, स्वतः दादा हे शासकीय लेखाप्रमाणित परीक्षक असल्यामुळे त्या संस्थेमध्ये कार्यकारी संचालक म्हणून ते काम करत असताना संस्थेला जी काही अकाउंटिंग स्टँडर्ड लागतात ती एक ते तीस अकाउंटिंग स्टँडर्ड जी आहेत ती आज संस्थेला लागू केल्यामुळं संस्थेचा जो काही व्यवहार जो आहे तो पारदर्शक त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. मी अनेक सहकारी पतसंस्थांमध्ये महाराष्ट्रामध्ये फिरत असतो, त्या संस्थांना भेट देत असतो, परंतु त्या संस्थेचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिल्यानंतर असं लक्षात येतं का यशोमंदिर सहकारी पतसंस्थेमध्ये जे उभारलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते महाराष्ट्रात आगळं आणि वेगळं असं आहे.
म्हणून ह्या पॅनलमध्ये जे काही उमेदवार आहेत, संस्थापक पॅनल जे आहे त्या पॅनलचीच थीम अशी आहे, यशोमंदिरच्या उज्ज्वल भविष्यासाठी. ही जी थीम अशी सांगून जाते का हे जे निवडून येणारे जे काही उमेदवार आहेत ते शंभर टक्के सहाशे कोटीची संस्था बा-, बाराशे कोटीपर्यंत नेण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, दूरदृष्टी त्यांच्यामध्ये आहे, धुरंधरपणा त्यांच्यामध्ये आहे. म्हणून येणाऱ्या ह्या सहा एप्रिलला हे जे संस्थापक पॅनेलचे उमेदवार असतील किंवा बुधवारी जे आपल्याला चिन्ह मिळणार आहे त्या चिन्हावरती आपण त्या ठिकाणी मतदान करावं आणि निश्चित पद्धतीने ही सहकारी संस्था, यशोमंदिर सहकारी संस्था अजूनही उज्ज्वल भविष्यासाठी कशी कार्यरत राहील यासाठी आपण सगळ्यांनी मतदार बंधूंनी त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ही झाली एक बाजू. दुसरी बाजू जर आपण पाहण्याचा जर प्रयत्न केला तर मी गेली पाच सहा वर्षापासून पाहतो, यशोमंदिरचा अहवाल आल्यानंतर आपण आनंदाने वाचतो आणि आनंदाने वाचत असतात त्यावेळेस अहवालावरती पहिला फोटो संस्थापक यांचा असला पाहिजे, हा मताशी मी आहे. कारण ज्यांनी संस्थेला जन्म घातला, जे संस्थेचे बाप आहेत ते बाजूला ठेवून इतरांचे फोटो प्रथम स्थानी त्या ठिकाणी छापले जातात. त्यावेळेस आपल्या जो यशोमंदिरला आणि दादांना मानणारा वर्ग आहे त्यांच्यामध्ये एक उद्रेक तयार होतो. म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे का संस्था वेगळ्या दिशेने कुठे जात असेल तर आपण जागरूकपणे परत ती जागेवर आणण्यासाठी प्रयत्न हा आपला असला पाहिजे. दुसरी गोष्ट, संस्थेमध्ये गटबाजी करून युनिटी तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी गेली दोन तीन वर्षापासून झाला. जी युनिटी असते त्या युनिटीमुळे संस्थेमध्ये युनिफॉर्मिटी तयार होते आणि युनिटी तोडल्यामुळं आज संस्थेमध्ये जे काही मातबर व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना सुद्धा काम करण्यासाठी त्या ठिकाणी अडचणी प्राप्त होण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. म्हणून मायबाप मतदार बंधूंनो, माझी एक विनंती राहील का आता आपण जागृत जर होऊ शकलो नाही तर उज्ज्वल ह्या शब्दाला त्या ठिकाणी एक धोका प्राप्त होऊ शकतो, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज काही गोष्टी सांगण्यासारख्या आहे पण त्या ओपनपणे सांगता येत नाही, परंतु सगळ्यांनी जागरूकपणे सहा तारखेला जे काही मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये आपण संपूर्ण सतराच्या सतरा उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्यायचंय. आणि माझ्या वतीनं, माझ्या सहकार मंच ह्या युनिटीच्या वतीनं मी ह्या सर्व उमेदवार उमेदवारांना ह्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.